आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालना जिल्ह्यासाठी आनंदाची आणि जिल्ह्याच्या वैभवात भर घालणारी ही एक विशेष बातमी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बहुचर्चित असलेले आणि श्रेयवादावरून गाजलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आता होणारच आहे. यावर फक्त शिक्कामोर्तबच झाले नाही, तर प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली आहे. याबाबत अधिकृत माहिती देत आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी.
धन्यवाद. सुरुवातीला मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थेची जी मान्यता प्राप्त झाली ती मान्यता आपल्याला चौदा जुलै दोन हजार तेवीसच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या विभागाच्या मान्यतेमुळे इथे जालना येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची मान्यता देण्यात आली. तदनंतर वैद्यकीय शिक्षण विभागाचे माननीय मंत्री महोदय श्री हसनजी मुश्रीफ सर, वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव श्री दिनेश वाघमारे सर, वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त श्री राजीव निवतकर सर, वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक श्री म्हैसेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जे महाविद्यालय स्थापन करायचं ठरलं त्या महाविद्यालयासाठी एक जागा प्रस्तावित करण्यात आली होती. त्या संबंधित जागेविषयी काही तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे ती जागा सोडून इतर जागेची पाहणी करण्याची आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी महसूल प्रशासनाला दिले. महसूल प्रशासनाकडून तीन चार जागेचा सर्वे करण्यात आला. त्यापैकी गणेशनगर सर्वे नंबर चोपन्न मधली एक जागा निश्चित झाली आणि ती सव्वीस एकर जागा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थेसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पंधरा जानेवारी रोजी आदेश काढले आणि ते जमिनीचं वाटप अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांना दिलं. तदनंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला सर्वांना सूचित केलं की जिल्हा सामान्य रुग्णालय जालना या परिसरामध्ये ज्या उपलब्ध इमारती आहेत आणि ज्या इमारतीचा उपयोग आपल्याला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निरीक्षण प्रसंगी दाखवण्यासाठी करण्यात येईल अशा जागांची पाहणी आज जिल्हाधिकारी महोदय, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पाटील सर, त्यानंतर जे कार्यकारी अभियंता आहेत मॅडम पवार मॅडम, नंतर उपअभियंता श्री नागरे साहेब आणि सामान्य रुग्णालयाची संपूर्ण टीम यांचे मार्फत पाहणी करण्यात आली. जिल्हाधिकारी महोदयांनी संबंधित सर्व जागांची पाहणी केली. साधारण एक ते दीड तास हे पाहणीचा कार्यक्रम झाला आणि त्याद्वारे जिल्हा सामान्य रुग्णालयात फील्ड हॉस्पिटल जे अवेलेबल आहे त्या फील्ड हॉस्पिटलमध्ये प्रथम वर्ष एम बी बी एससाठी लागणारे जे प्रयोगशाळा आहे, त्यानंतर म्युझियम आहे आणि इतर जे आवश्यक बाबी आहेत तिथे आपण ते सुरू करू शकतो. आणि ए एन एमचं एक वसतिगृहाचं सध्या इथे दुरुस्तीचं काम चालू आहे.
त्या बिल्डिंगचा वापर आपण वसतिगृहासाठी करू शकतो आणि जे शरीर रचनाशास्त्र विभागाला लागणारा डिसेक्शन हॉल आहे त्याविषयी सुद्धा कुठे करायचं याविषयी सुद्धा चर्चा झाली आणि पाहणी अंती जिल्हाधिकारी महोदयांनी जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांना निर्देश दिले की जे ठरल्याप्रमाणे त्यांनी आता त्या संबंधीचे प्रस्ताव तयार करून त्याची मान्यता जिल्हाधिकारी महोदयांकडून घ्यावी.
कसं असणार आहे हॉस्पिटल? वैद्यकीय महाविद्यालय किती खाटांचं आणि कुठे असेल?
हे नवीन प्रस्तावित जागेत जी गणेशनगरची जागा आहे तिथे हे साधारण पाचशे खाटांचं हे रुग्णालय उभं राहील आणि त्याला अटॅच हे महाविद्यालय राहील. तिथे सर्व महाविद्यालयामध्ये प्रथम वर्ष ते अंतिम वर्षासाठीचे सर्व विभाग आहेत त्या विभागांसाठी जागा निश्चित होईल. विविध प्रयोगशाळा, नंतर लेक्चर हॉल, त्यानंतर तिथे एक्झामिनेशन हॉल, त्यानंतर रुग्णालयामध्ये सर्व विभाग म्हणजे मेडिसिन, सर्जरी, गायनिक, नंतर अतिदक्षता विभाग, एम I C U इत्यादी सर्व विभाग, बाह्यरुग्ण विभाग हे तिथे टप्प्याटप्प्याने कार्यान्वित होतील.
जून दोन हजार चोवीस पासून एम बी बी एसच्या पहिल्या वर्षाच्या प्रवेशाला सुरुवात होईल असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी सांगितले आहे. काय म्हणाले डॉक्टर पाटील?
आमच्या आमचे प्रयत्न जून दोन हजार चोवीसपासून पहिली बॅच सुरू करण्याचे प्रयत्न चालू आहेत.
पुढील तीन ते चार वर्षात हे महाविद्यालय स्वतःच्या नूतन वास्तूत जाण्याची तयारी करीत आहे. जालनेकरांसाठी जरी ही आनंदाची बाब असली तरी शहराच्या भोवती वळण रस्त्यांवर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल थाटलेल्या डॉक्टरांसाठी मात्र ही चिंतेची बाब ठरणार आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.